नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता चौथीचे विद्यार्थी अलंकारिक शब्दासाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहेत. उपक्रमाचं नाव आहे अलंकारिक शब्दांचे फुल. चला तर मग पाहूया. बघा, ह्या फुलामध्ये काय केलेलं आहे, ह्या अलंकारिक शब्दाच्या चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. तुम्हाला यायचं आहे, चिठ्ठी उचलायची आणि त्यावरच्या अलंकारिक शब्द वाचून अर्थ मला सांगायचं आहे. चल काजले पाहू.
अष्टपैलू. अष्टपैलू म्हणजे सर्व गुण संपन्न. अकरावा रुद्र. अकरावा रुद्र म्हणजे अतिशय तापट माणूस. अकलेचा कांदा, मूर्ख.
व्हेरी गुड. हा ज्योती.
ओनामा सुरुवात प्रारंभ. उंटावरचा शहाणा. उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा. उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू.
व्हेरी गुड. हा रियांश, बरोबर यायचंय.
कर्णाचा अवतार, उदार मनुष्य. कळसूत्री बाहुली, दुसऱ्यांच्या तंत्राने चालणारा. कळीचा नारद, कळ लावणारा.
Very good. हा पुढे साक्षी.
अकलेचा कंदक, अत्यंत मूर्ख माणूस. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. अक्षरशत्रू, निरक्षर अडाणी.
Very good. हा समाधान.
देव माणूस, चांगला सज्जन माणूस. धोपट मार्ग, सरळ मार्ग.
Very good. हा चल तनुजा.
कुंभकर्ण. कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू माणूस. गंगा यमुना. गंगा यमुना म्हणजे अश्रू.
Very good. हा ओबी.
गुरुकिल्ली, मर्मरहस्त. गुळाचा गणपती, मंद बुद्धीचा माणूस.
Very good. जीत.
छत्तीसचा आकडा, शत्रुत्व.
शत्रुत्व. Very good. आता कोण येत आहे? हा तेजस, बघ कुठल्या पाकलीतलं आहे. हा घे.
पांढरा कावळा. पांढरा कावळा निसर्गात असलेली वस्तू.
Very good. हा अंजू.
नंदी बैल, हो होला हो म्हणणारा.
Very good. हां चल पुढे शिवन्या.
घोरपट म्हणजे चिकाटी धरणारा.
Very good. चल अनुष्का.
गर्भ श्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंत.
Very good. हा ईश्वरी.
घर कोंबडा. घर कोंबडा म्हणजे घरातच राहणारा.
Very good.